नमस्कार मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी तवा भेंडी फ्राय ही भेंडी फ्राय आहे ती आपली फक्त दहा मिनटात आणि झटपट होणार आहे जेवाला काही नसेल तर तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे त्यासाठी मी ते भेंडी घेतले आहे ते आपण पहिली कट करून घेणार आहोत आपल्याला काय करायचं कट करून घ्यायचं त्यानंतर आपण अशी मधून चीर मारून देणार अशी अशी पूर्ण मारून घ्यायची आपल्याला आणि जेवढी तुम्हाला छोटे मोठे पाहिजेत तेवढे आपल्या असे कट करून घ्यायचे कट मारायची

सर्व करून झालेले आहेत आता आपण याचा मसाला बनवून आपण मसाला बनवूया त्यासाठी मी घेतलेले आहे हळद त्याच्यानंतर गरम मसाला थोडस हिंग थोडस आपला घरगुती मसाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आता भेंडी आपली जितकी आहे त्याप्रमाणे आपल्याला सर्व हे मसाले घ्यायचे आहेत आता हे आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत हे आपण मिक्स करून घेऊया हा इथे आपला हा भेंडीचा मसाला रे आता रेडी झालेला आहे आता आपण मसाला भरून घेणार आहोत आपण इथे ज्या कट मारले तर आपल्याला हा मसाला फक्त असा लावून घ्यायचा लावून घेणार अशी भेंडी फ्राय ना खूप छान लागते एकदम एकदम नक्की करून बघा झटपट अशी रेसिपी आहे भाजी करायची नसेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता तर मी सर्व भेंडीना हा मसाला लावून घेते तर हे बघा इथे सर्व भेंडी मसाला आपला लावून झालेला आहे आता आपण हे फ्राय करून घेणार तर आपण इथे तवा गरम करत ठेवलेला आहे त्यात आपण तेलसुद्धा टाकलेलं आहे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे जिरे आणि थोडंसं हिंग आता आपण याच्यामध्ये आपण जी भेंडी मसाला लावलेला आहे ती आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत एकदम झटपट रेसिपी होऊन जाते आणि खूप टेस्टी लागते ही रेसिपी हे बघी सर्व आपण लावून घेतलेले आहे आता गॅस आपल्याला एकदम कमी करायचा झाकण करून आपण पाच मिनिटे यातून शिजवून देणार इथे आपली पाच मिनटं झालेली आहेत आपण काढून घेणार आता आपण ही पलटून घेणार भेंडीची जगा जास्त वेळ नाही लागत पलटून घेण्याचा मी साईड सुद्धा आपल्याला तशी आपण जरा आपण ठेवूया आणि एक दोन मिनट आपण ठेवूया जिथे आपली एक दोन मिट झालेली बघा आपली आता व्यवस्थेची फ्राय झालेली आहे आता आपण इथे टाकणार आहोत ओलं खोबरं इथे मी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे खूप छान लागतोय थोडस आपण मिक्स करून घेऊया आणि आपण आता झाकण नाही ठेवणार आहोत एक दोन मिनटं आपण असंच ठेवूया अरे बघा इथे आपण दोन मिनिट अशी परतून घेतली आहेत नुसती आता ही आपली रेडी झालेली आहे आपण हिता काढून घेणार तर इथे आपली झटपट अशी भेंडी मसाला तवा फ्राय रेडी झालेला आहे खूप छान दिसतात ती आणि खूप टेस्टी सुद्धा लागतात जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा Дальнее вот.